Shiv sena Dhanushyaban चिन्हासंदर्भात उद्या Supreme कोर्टामध्ये अंतिम सुनावणी होईल अशी माहिती अॅडव्होकेट Aseem sarode यांनी ट्वीट करत दिली आहे. Justice suryakant नक्की सुनावणीला घेतील अशी अपेक्षा आहे असंही sarode यांनी त्यांच्या ट्वीटमध्ये म्हटलेलं आहे. Eknath शिंदेंनी बंड केल्यानंतर Shinde यांनी शिवसेनेवरती दावा ठोकला तर निवडणूक आयोगानं Eknath shinde गटाला खरी शिवसेना म्हणून स्वीकारलं. त्याबरोबरच Shinde गटाला शिवसेना नाव आणि Dhanushyaban चिन्ह वापरण्याची परवानगी देण्यात आली. त्याला Uddhav thackeray गटानं Supreme कोर्टामध्ये आव्हान दिलं. यावरती सर्वोच्च न्यायालयानं विधानसभेचे सभापती Rahul narvekar यांना यावरती निर्णय घेण्यास सांगितलेलं होतं. Rahul narvekar यांनी Shinde गटाला खरी शिवसेना म्हणून वर्णन केलं होतं. याविरुद्ध ठाकरे गटाच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली. त्यामुळे आता Supreme court काय निर्णय देतं याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. तर दरम्यान अॅडव्होकेट Aseem sarode यांनी काय पोस्ट केली आहे जाणून घेऊयात. Aseem sarode यांनी एक पोस्ट केलेली आहे. शिवसेना Dhanushyaban चिन्हाबाबत उद्या अंतिम सुनावणी घेणार असं सर्वोच्च न्यायालयानं जाहीर केलं. 8 ऑक्टोबरला न्यायाधीश सूर्यकांत सुनावणी घेतील अशी अपेक्षा आहे. इकडे मोदी बांधून तयार नसलेल्या विमानतळाचं नवी मुंबईत दिखाऊ उद्घाटन करणार आणि त्याचवेळी संविधानासोबत अनैतिकता करून सत्तेच्या हवेत असलेल्या Shinde यांचं विमान सर्वोच्च न्यायालय जमिनीवर पाडणार का, लवकरच कळेल. दरम्यान Supreme कोर्टातील सुनावणीवरती काही दिवसांपूर्वी Uddhav thackerayंनी काय म्हटलेलं होतं पाहूयात.
जर का न्यायालयाकडनं आता न्यायाची अपेक्षा करायची नसेल तर मग आम्ही कोणाची दारं ठोकायची? आता सुद्धा आमची तारीख लागली, आता ही तारीख ह्या तारखेला निकाल लागणार आहे तर पुढची तारीख मिळणार आहे, मग तो सगळेच सनी देओल होणार का? तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. मग लोक चिडतात का? हा सुद्धा एक मुद्दा आहे ना महत्वाचा. लोक का उतरतात रस्त्यावर? सगळ्याकडनं जर का एक निराशा पदरी पडणार असेल, भ्रमनिरास होणार असेल आणि तुम्ही जसं कॉल अ फ्रेंड म्हणालात आणि फ्रेंडच कोणी शिल्लक राहणार नसेल लोकशाहीचा म्हणून, तर मग शेवटी लोकांनी करायचं काय?
पुढची बातमी पाहूयात.